Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच. हा जो प्रोजेक्ट आहे त्याचे दोन पार्ट आपले झालेले आहेत. हा तिसरा पार्ट घेतलेला आहे. उलन वर्क थालपोश ताटावरचा सुंदर रुमाल आणि तिसऱ्या भागात आपलं काम आलेलं आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. स्टार्ट करूयात आपण उलन वर्क थालपोश ताटावरचा सुंदर रुमाल पार्ट 3 भाग 3मध्ये आपलं काम आलेलं आहे. मागील भागात आपण या पॉईंटपर्यंत काम पाहिलेलं आहे. हा जो या राऊंडला 1 डबल क्रोशा आलेला आहे आणि हा राऊंड आपण कंप्लीट करून घेऊयात या पॉईंटपर्यंत. या पॉईंटला हा राऊंड कंप्लीट होत आहे. या पॉईंटला स्टार झालेला आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करायचं आहे आणि इथून पुढचे जे टप्पे आहेत तेही पुढचा आणखीन एक टप्पा या साईडचा ही डिझाईन रिपीट करायची आहे आपल्याला पुढे. या पॉईंटला 1 chain 1 double crochet 1 chain 1 double crochet 1 chain, बॅकलुकमध्ये 1 double crochet, पुढे पुन्हा 1 chain 1 double crochet 1 chain 1 double crochet. हा राऊंड असाच आहे. 1 चेन 1 डबल क्रोशा, पुढे पुन्हा 1 चेन. या पॉईंटला स्टेप पाहता चेनचा आकडा ठेवायचा आहे आपल्याला. या पॉईंटला 1 चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये हे जे रिपीट केलेलं आहे 2 double crochet 1 chain 2 double crochet हे एंडपर्यंत आपल्याला हे काम असं ठेवायचं आहे. या पॉईंटला 1 चेनच्या गॅपमध्ये करायचं आहे. 2 double crochet 1 chain 2 double crochet.
हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि शेवटचा पॉईंट ठेवलेला आहे या पॉईंटला, या राऊंडमधला वन डबल क्रोशा जो आहे, लास्ट पॉईंट जो आहे, या पॉईंटला वन चेन, या पॉईंटला वन चेनच्या गॅपमध्ये 2 double crochet, 1 chain, 2 double crochet, हे आपल्याला एंडपर्यंत रिपीट करायचं आहे या पॉईंटचं काम. 2 double crochet, 1 chain, 2 double crochet, पुढे पुन्हा वन चेन, ते पाहतच चेनचा आकडा ठेवलेला आहे. या पॉईंटला वन डबल क्रोशा पुढच्या गॅपमध्ये, नंतर पुढे पुन्हा वन चेन, पुढच्या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, पुढे पुन्हा वन चेन, पुढच्या गॅपमध्ये वन डबल क्रोशा आणि या पॉईंटला वन चेन. हा जो डबल क्रोशा आहे याच्यावर वन चेन ठेवलेली आहे आणि त्याच्या पुढचा जो डबल क्रोशा आहे त्या बॅकलुकमध्ये वन डबल क्रोशा, पुढे पुन्हा वन चेन आणि हा जो गॅप आहे या गॅपमध्ये वन डबल क्रोशा. वन चेन जी ठेवलेली आहे या पॉईंटला ती या डबल क्रोशावरची वन चेन आहे आणि पुढे पुन्हा वन चेन आणि या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, पुढे पुन्हा वन चेन, या गॅपमध्ये वन डबल क्रोशा, पुढे पुन्हा वन चेन आणि वन चेनचा जो गॅप आहे त्या गॅपमध्ये 2 double crochet, 1 chain, 2 double crochet या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. या पॉईंटला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक राऊंडला हेच रिपीट करायचं आहे. 2 double crochet, 1 chain, 2 double crochet, जोपर्यंत या रुमालाचा शेवट आपल्याला या पॉईंटपर्यंतच ठेवायचा आहे. इथून पुढे काम करताना ते बदल फक्त या भागात होणार आहे आणि हा जो भाग आहे तो सेम तसाच राहणार आहे. या पॉईंटला पुन्हा वन चेन ठेवलेली आहे. पुढचा दुसऱ्या डिझाईनचा राऊंड आपला स्टार्ट होत आहे. इथून पुढे काम करताना या पॉईंटपासून पुढे 1 chain, 1 double crochet, 1 chain, 1 double crochet, 1 chain, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटला या गॅपमध्ये 1 डबल क्रोशा, पुढे हा जो 1 डबल क्रोशा आहे त्याचा वरचा जो लुक आहे त्या लुकमध्ये 1 डबल क्रोशा आणि हा जो गॅप आहे या गॅपमध्ये 1 डबल क्रोशा, असे आपले 3 डबल क्रोशे झालेले आहेत या पॉईंटला. म्हणजे आपलं जे काम आहे ते या पॉईंटला आलेलं आहे. 1 डबल क्रोशानंतर 3 डबल क्रोशे या ठिकाणी हेच रिपीट करायचं आहे. हे जे काम आहे ते आपल्याला जोपर्यंत 1 2 3 4 5 6 7 डबल क्रोशे येत नाही तोपर्यंत हे राऊंड रिपीट करायचे आहेत आणि पुन्हा पुढे टाके कमी करत कापणीचा आकार कमी कमी करत जायचा आहे. जसं आपण या ठिकाणी काम केलं तसंच काम इथून पुढेही करायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत आपण हे काम कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. आणखीन एक कापणी आपल्याला इथून पुढे घडवायची आहे, त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. दुसरी जी कापणी आहे ती कंप्लीट करत आणलेली आहे या पॉईंटला. ही जी कापणी आहे पहा, ही पहिली आणि ही दुसरी, जसं आपण या ठिकाणी काम केलं असंच काम या ठिकाणी रिपीट केलेलं आहे. आणि शेवटचा पॉईंट आहे या डिझाईनमधला हा शेवटच्या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. 1 chain 1 double crochet, 1 chain 1 double crochet. या पॉईंटला 1 चेन ठेवलेली आहे या 1 डबल क्रोशाच्या वर आणि हा जो पॉईंट आहे, हा जो डबल क्रोशा आहे बॅकलुकमध्ये 1 डबल क्रोशा. या राऊंडला आपली ही जी कापणी जी आहे ती कंप्लीट होत आहे. या साईडच्या 2 कापणीची डिझाईन या ठिकाणी टाकलेली आहे. पुढे आपल्याला उलनचा कलर चेंज करायचा आहे आणि त्या पॉईंटलाही ही डिझाईन रिपीट करायची आहे.
या पॉईंटला वन चेनच्या गॅपमध्ये 2 double crochet, 1 chain, 2 double crochet हे जे काम आहे या पॉईंटचं ते एंडपर्यंत आपल्याला या पॉईंटचं काम असं ठेवायचं आहे. या पॉईंटला उलनचा कलर चेंज करायचा आहे. हा शेड यूज करायचा आहे आपल्याला. पहा, या पॉईंटला वन चेनच्या गॅपमध्ये काम केलेलं आहे. 2 double crochet, 1 chain, 2 double crochet. पुढे या पॉईंटला 1 चेन आणि या पॉईंटला 1 डबल क्रोशा, पुढे पुन्हा 1 चेन आणि हा जो राऊंड आहे तो 1 चेन 1 डबल क्रोशा हा राऊंड असाच रिपीट करायचा आहे आपल्याला. पुढे पुढच्या राऊंडपासून कापणीची डिझाईन घ्यायची आहे या शेडमध्येही. हा जो राऊंड स्टार्ट केलेला आहे तो 1 चेन 1 डबल क्रोशा, प्रत्येक गॅपमध्ये 1 chain 1 double crochet repeat करत चाललेलो आहोत आपण. 1 double crochet, 1 chain, 1 double crochet, 1 chain, 1 double crochet. पुढच्या राऊंडपासून कापणीची डिझाईन टाकायची आहे आपल्याला या शेडमध्येही. या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. 1 चेनच्या गॅपमध्ये काम करायचं आहे या पॉईंटला. 1 double crochet, 2 double crochet, 1 chain, 2 double crochet त्याच गॅपमध्ये 1 चेनच्या गॅपमध्ये केलेलं आहे हे. पुढे पुन्हा तेच रिपीट करायचं आहे, 1 चेन 1 डबल क्रोशा. हा राऊंड आपण कंप्लीट करून घेऊयात. 1 चेन 1 डबल क्रोशा आणि 1 चेनच्या या पॉईंटला आल्यानंतर 1 चेनच्या गॅपमध्ये 2 double crochet, 1 chain, 2 double crochet.
हा राऊंड कंप्लीट करून घेऊयात. आणि हा राऊंड कंप्लीट झाल्यानंतर या पॉईंटला आल्यानंतर पुन्हा 1 डबल क्रोशा म्हणजे ही डिझाईन या पॉईंटला टाकायची आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम पूर्ण, हा रुमाल तयार करून घेऊयात. पुढे या साईडची कापणीची डिझाईन कंप्लीट झाल्यानंतर हा जो रुमाल आहे तो त्या ठिकाणी स्टॉप करायचा आहे, आपल्याला एंड करायचा आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि पुढे आपल्याला ते काम स्टॉप करायचं आहे. आत्ता आपण ही जी डिझाईन टाकायला स्टार्ट केलं आहे ते कंप्लीट करून घेऊयात. पहा फ्रेंड, शेड बदलल्यानंतरचा डिझाईनमधला फर्स्ट राऊंड या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. आणि डिझाईनमधला पहिला राऊंड 1 चेन, पुढच्या गॅपमध्ये 1 डबल क्रोशा, 1 चेन, पुढच्या गॅपमध्ये 1 double crochet, 1 chain, 1 chain, 1 double crochet. हा राऊंड असाच रिपीट करायचा आहे आपल्याला. डिझाईनमधला first round 1 chain 1 double crochet आणि पुढचा 2 राऊंड, सेकंड राऊंड जो आहे डिझाईनमधला तो 3 डबल क्रोशाचा येणार आहे. आणि या पॉईंटलाही तेच काम रिपीट करायचं आहे जे आपण इथून मागे केलं. 1 चेन 1 डबल क्रोशा प्रत्येक गॅपमध्ये काम केलेलं आहे आणि 1 chain 1 double crochet use केलेला आहे. फर्स्ट राऊंड आपला कंप्लीट आहे आणि डिझाईनमधला सेकंड राऊंड, हा जो राऊंड आहे तो फर्स्ट राऊंड आहे शेड बदलल्यानंतरचा आणि त्याच्या पुढचा हा जो राऊंड आहे तो डिझाईनमधला फर्स्ट राऊंड आहे. त्या पॉईंटला डिझाईनमधला पहिला जो राऊंड आहे तो कंप्लीट होत आहे. या पॉईंटला 1 चेनच्या गॅपमध्ये 2 double crochet, 1 chain, 2 double crochet हे रिपीट करायचं आहे या पॉईंटला. पुढे काम करताना डिझाईनमधला सेकंड राऊंड स्टार्ट होत आहे या पॉईंटपासून पुढे.
या पॉईंटला पुढच्या गॅपमध्ये 1 double crochet, 1 chain, 1 double crochet, 1 chain, पुढच्या गॅपमध्ये 1 डबल क्रोशा. हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत यायचा आहे. हे काम करत 1 चेन 1 डबल क्रोशा हेच रिपीट करत चाललेलो आहोत आपण. चेनचा आकडा फक्त 1 चेनच ठेवलेला आहे या पॉईंटला. डिझाईनमधला सेकंड राऊंड तयार झालेला आहे आपला. या पॉईंटपासून पुढे या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. आणि या पॉईंटला हा जो 1 डबल क्रोशा आहे शेवटचा कापणीच्या डिझाईनमधला आणि त्याचा वरचा हा जो 1 डबल क्रोशा आहे त्या या गॅपमध्ये 1 डबल क्रोशा आणि हा जो 1 डबल क्रोशा आहे त्याचा वरचा जो लुक आहे बॅक लुकमध्ये 1 डबल क्रोशा आणि पुढचा हा जो गॅप आहे या गॅपमध्ये 1 डबल क्रोशा, म्हणजे या पॉईंटला 3 डबल क्रोशे आपले झालेले आहेत. म्हणजे या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. आणि अशीच ही डिझाईन घडवायची आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हा रुमाल. पुढे ही डिझाईन तयार झाल्यानंतर या साईडची कापणीची डिझाईन तयार झाल्यानंतर हा रुमाल कंप्लीटच होत आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात आणि पुढे पुढे आपला हा प्रोजेक्ट रेडीच होत आहे. कंप्लीट करून घेऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटला हा रुमाल स्टॉप करत आहे, कारण रुमाल याच्यापेक्षा मोठा वाढवायचा नाही आहे. आणि हे जे कापणीचे जे राऊंड आहेत ते निम्म्या कापणीपर्यंत राऊंड ठेवलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 या राऊंडला 7 राऊंडचा हा राऊंड आहे आपला कापणीतला. First round 1 double crochet, 2 round 3 double crochet, 3 round 5 double crochet आणि 4 राऊंड 7 डबल क्रोशे. 7 डबल क्रोशेपर्यंतच हे राऊंड ठेवलेले आहेत. आणि या पॉईंटला लॉक करायचं आहे, कट करून उलटं काढून हा जो प्रोजेक्ट आहे तो आपला कंप्लीट आहे या पॉईंटला. भेटूया अशाच नवीन प्रोजेक्टसह, तोपर्यंत बाय, thank you.